यूट्यूब का पैसा.
पर कोणाला पाहिजे का? लायसन वाला ड्रायव्हर आहे.
नको टाकू हा काय.
हे बघा, सहा मावशी, अजून एक मामा. सर्व आमच्या आता आरती करायला लागलेत. वाल्या नखरेवाली. नमस्कार मित्रांनो, तर चला आज आपण नवीन ब्लॉग मध्ये भेटलोय. अजून खूप दिवसानंतर भेटलोय. तर आज आपला रक्षाबंधन आहे. हे बघा, दीदी तयारी झाले, मम्मीची पण झाले. आता जातोय आम्ही मामाकडे. चला, रक्षाबंधन आहे तरी आला सुट्टी नाही. सुट्टी नाही का रे दिली? हे बघा, बोजा बिस्तारा घेऊन ना चाललाय. सुट्टी नाही कला.
आम्ही नाही गेलो तुझ्या बहिणीची कसं झालं, पाऊस
जोरात बोल ना, आवाज नाही येत. काय बोलला काय समजला पण नाही. खास आहे ते रे, जान रे. तर आई, आता आम्ही शोरूम मध्ये आलोय. तर तुम्हाला आता समजलाच असेल का आलोय आम्ही. तरी गाडी बुकिंग केले, झाल्या आता रेडी. अजून बघा, मम्मी वाट बघते. चला तर ही बघा, न्यू मेंबर आता आमच्या फॅमिलीमध्ये ॲड होणार आहे. Thank you. आम्ही पोचलो मामाच्या घरी. अजून मावशी बसलेलीच आहे. बाबा तर उघडेच आहेत, उघडे बाबा झालेत आज.
हॅलो गाईज, माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.
हे बघा, अजून आज आम्ही नवीन गाडी घेऊन अजून मामाच्या घरी आलो.
काय आहे भाई, काय यार?
अजून बघायचं आहे का तुम्हाला? हे बघा मावशी पण.
हाय, कसे आहेत सर्व? हॅलो हॅलो फ्रेंड, कसे आहात? चांगलेच असणार.
अजून चांगलेच.
आणि चांगलेच राहा.
हा, अजून आपला कोणतरी आलेला आहे गाईज. मामा गामा घेऊन आलेला आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण मामाला घाम. अजून आपले हा बघा काय आहे, छोटे छोटे छोटी छोटी.
ए सरू सडू ए चिन्नी. अजून बघ गँग कैशी मेकअप करायला लागले. बाबा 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 पण पावडर लावून तयार व्हायला लागलेत. आज तर काय खरा नाही. अजून ही एक मावशी.
चांगला व्हिडिओ बनवता, चांगली बसत.
हो हो,
थांब तिथं दादा व्हिडिओ.
बस बस.
दादा, माझा मेकअप.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
माझा मी केला सगळ्यांना.
नाही, हिचा कोणी मेकअप नाही का केला?
ती येतच नाही.
मस्त, एक नंबर, एक नंबर. ही बघा मेकअप गँग. ही बघा बांगड्या बिंगड्या आता घालतील. हा, अरे बाबांनी मुशी फिरवली. बाबा अजून एकदा. आ ले कडक. भाईची स्टाईल तुम्हाला केसांची आवडली का?
आवडली की सांगा कमेंट मध्ये.
अजून तुम्ही पण तशीच करा. केस दाखव केवढे वाढले बघा.
वाढलेत का सांगा कमेंट मध्ये. चला बाय, भेटूयात.
पुढे बंद करू.
कर बंद कर. हा, चांगलं.
यूट्यूब का पैसा. अरे यूट्यूब का यूट्यूब का पैसा, यूट्यूब का लाडू नहीं है.
युट्यूब का पैसा है, युट्यूब का.
युट्यूबचा पैसा. चला तर आता आपण बहिणींना बसलेच समोर, तर विचारू चांगला दादा कोणता आहे तुमचा?
महेश दादा,
कोण?
महेश दादा,
हा, तुझा तुझा
महेश दादा, महेश दादा, महेश दादा.
अजून तुझा तुझा कोण?
आवडत नाही तरी बोलायला लागते.
तुझा दादा कोण फेवरेट आहे?
सांग सर्व दादा आहेत तेवढं दादा.
ही आपली गँग आहे, महेश दादाची गँग आहे. हाय करा महेश दादाच्या गँगला.
तो घेतला शर्मिलाने.
चला तर आता पुढे भेटू. सॉरी आईला नाही भेटवला. ही माझी आजी, मम्मीची मम्मी. हे बघा बाबा जेवायला लागलेत. अजून दीदी बाबा हे बघा हेअर कटिंग हे हे हेअरस्टाईल बनवायला लागले
हेअरस्टाईल काय दादाला बोलताच नाही, तुझं कामच नाही दादा.
ते. अरे मुलींचं ते काय ते आमच्या ते हेअर कटिंग बोलतात.
हा, पण तुमचं कामच नाही ते, जावा बाहेर तुम्ही.
हा मग म्हणून तर चाललो.
हा, जा जा.
दीड हजार रुपये दिले ना खुशरा. कसा फिरतोय.
बाय.
लव you guys बोल. तुझा तोंड बघून ना कोण नाही इथंच ब्लॉगला एंड करतील सर्वजण. <laughs> हे बघा, रि- मावशी रील्स, मावशीला रील्स काढायची खूप हौस आहे, म्हणून मावशी रील्स काढते. शर्मिला माली हिचा युट्यूब युट्यूब नाही, इंस्टाला I D आहे शर्मिला माली. हे बघा, मावशीचे फॅन्स लोक मावशीला बघायला आलेत. तर आता आम्ही रेडी झालो पूर्ण और नीचे आते. तर हे बघा, अरे बाबा, मामा अजून बाची. फोटो नाही, व्हिडिओ काढतो. तर हे बघा, फोटोशूट चाललंय.
ए पण
ऐक.
एक दोन तीन.
ए, फोटोशूट चाललंय यांची. अजून मामा आणि गाडी पण आणली. तर हे बघा, आता आम्ही चाललोय फिरायला. यांना टाकून ना bye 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 bye.
तयार करून ठेव, आलो लगेच.
टाकला यांना माग.
आरती नाती तयार करून ठेव, आलो लगेच.
आईच बघा, ही ससुपाड्यांची गँग आहे हा.
चल, त्यांचे काय आहे, थांबा. जाऊ दे त्यांना.
ससुपाड्यांची गँग आहे.
राऊंड मारायला लागेल ना? हा, मग मार.
आली मावशी आली.
चल आलो, चल. राख्या बांधल्या आणि तुम्ही आता येता का?
आता बघा, ड्रायव्हर बघा कोण.
बघ ना.
जास्त रेस बीस करू नका.
अरे यार, ड्रायव्हर बघा यो. ड्रायव्हर बघा गाईज.
वरती उचल ना पुढे घे अजून, वरती उचल अजून पुढे पाहिजे.
हा, आता बरोबर झाला. आता कसा?
क्लच दाब ना बटन.
आता बरोबर आहे का मामा विचार?
दाब बटन दाब दे बटन.
आता बरोबर आहे ना?
हा, दाबून झाले.
सीट थोडी जमत नव्हती त्याला. सीट मुलं झालेला रे सगळा.
त्या दाबूनच ठेव ना.
बघू बघू, ड्रायव्हर बघू.
फोटो काय व्हिडिओ काढतो? व्हिडिओ नाही ना, फोटो.
अरे हो,
अंग.
आमची गाडी जाऊ दे. याला वाट लावली हो.
नाही, इज्जत नाही घालवणार गे.
थांब त्याला जाऊ दे ना.
हो का?
थांब, गाडीवाल्याला जाऊ दे ना.
जाई पण काय किती असतंय.
बघा, ड्रायव्हर कोणाला पाहिजे का? लायसन वाला ड्रायव्हर आहे.
त्या नको टाकू.
राखी, बापरे बाप, नाही ते डॉन.
राखी डेंजर सुपरमॅन.
रस्त्याला.
ड्रायव्हर बघितला ना गाईज?
गाईज, कवरे वर्षांची काय चालवलं वापस.
गाईज हा गाईज. ये नाही.
लायसन वाला ड्रायव्हर आहे यो. पाहिजे का कोणाला?
आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने सर्व बहिणी एकत्र जमल्या आहेत, तर त्या निमित्ताने
आणि बघ.
जमले आहे.
विश्वनाथ झिरवे हा साड्यांचा कार्यक्रम, साड्या वाटप.
साड्या बिड्या नाही, साड्या घेतल्या का तुम्ही सांगता हिला वेगळ्या तिला वेगळ्या. मी नाही घेणार साड्या.
अरे बाबा, चला साड्यांचा कार्यक्रम.
साड्या दिल्या का तुझी वेगळं साड्या घ्या.
इथेच थांबवतो.
ही साडी चालेल मला. साड्यांचा कार्यक्रम रद्द झालेला आहे आणि
साड्या बिड्या नाही. ते कोण त्या साड्या दिल्या का नंतर?
काय फोटो. हे बघा, सहा मावशी, अजून एक मामा.
थांब यो, हा थांब आता माझे.
हे बघा, पाटावर मामा बसला. अजून आता मम्मी ओवाळते, कारण की पहिला मम्मी ओवाळेल. मम्मी मोठी आहे म्हणून पहिला ओवाळते. मावशीचा डॅन्स चाललाय. आता मी एक स्कॅम केलाय, बॉक्स कपलेला मी तिथे नेऊन ठेवलाय. आता आज स्कॅम खूप मोठा झाला. मामा मामा बघा, हे बघा. आई, अरे आम्हाला कोण चारवल? ए बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला बघून म्या टिपलाय. अरे लपून छपून ग मला एक बेटा. बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला बघून म्या टिपलाय. तर तुझ्या जीवाशी जीव लागलाय. ए ओरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. दे गो मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवी. आता तू लारी गोरी ना फिरो. ग मामा दहाची. ते ए काजल लावून आले मी आज, असं नका बघू. ही बघा गाणं बोलते राखी बांधता बांधता. चला असाच दिसते मी भारी जणू अप्सरा मी पा. ए रकरेवाली कुठली गाडी घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोर निशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा
चला सवाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारीक राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. आ, आ, आ. महेश दादा त्यांना नाही राखी बांधत का रोहिणी दीदी? बंद करू? कुठून बंद करतात?
वाल्या नखरेवाली नखरेवाल्या. हे बघा मी काय घेऊन आलोय, गिफ्ट घेऊन आलोय बहिणींसाठी. लाईन लावले
ते नंतर टाकू, नंतर नंतर
सगळा एकदाच.
भांडणं होतील आता, भांडणं.
हे दहा रुपये टाकलं मी.
मी डायरेक्ट बॉक्स आणणार आहे.
सर्व आमच्या आता आरती करायला लागलेत. हे बघा, हे तेच चोराला मधीन घे.
अरे बारीक मध्ये घ्या.
बघा रे, चला आरती करा. ए चोरा, तुला गिफ्ट पाहिजे का? तर आता सर्व बहिणीच्या खुश होतील पाच मिनिटामध्ये. बहिणींना सर्वांना गिफ्ट काहीतरी
ए काय आणलंय ते? बाय आमच्याकडे पैसे नाही ना.
सेपरेट.
गपचूप एकटीच पड पडले नाही बघ कशी हे करते, खोलायला लागले. गिफ्ट भेटला तर पळाली गपचूप. उदा उदा आल्या ग बाया आल्या अंगानी केलेल्या तरी कशावरही थांबल्या. बायांदो कागा तुम्ही रुसल्या गो, बायांदो कागा तुम्ही रुसल्या. ए! सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग. फुलकार मोठ्या बायांचा जय जयकार. आल्या ग बाया आल्या माझ्या अंग.
चला तर नाचून नाचून खूप दमलो. मावशीच्या बाजूला बसलो नाचून नाचून. मावशी, तू नाचली का?
भरपूर नाचली मी पण.
हे बघा, मावशी तर खायला लागले. दे मला. तर बघा, बाबांचा दिल बघा केवढा मोठा आहे. काय आमच्या कॅमेरावर आहे.
चला तर आता आम्ही सर्व निघलोय, मामा वगैरे सर्व फॅमिली. चंडिका आईला जायचं ना मामा? मामा हो, चंडिका आईला जायचं. हे बघा, हे आमचे वाट बघत होते कधीपासून पोचून.
अरे तो ना ही हिची फ्रेंड आहे ना नेहा.
मयूर दादा, तुम्ही ऑर्डर दिले बँडवाल्यांना, वाजवतात.
तुझ्या लग्नाचे हातात देऊन ठेवले.
हो, जाम भारी बँडवाल्यांना. अरे शौचालय व्ह्यू वरतून. मानसी तुझा ए हे भाई साहब, माकड बघा. हे मावशी तुझ्यासारखा, हे सरू तुझ्यासारखा आहे बघ सेम.
ए गाईस ओय.
हे हाय कर मामा,
मी पाणी उघडून देत होतो मी.
पिसललाय तो.
तो पण त्याने खोलला
तो बघ आणि कोल्हा बघ.
आईला
आईला
काय टॅलेंट आहे बघ.
कैसा काय
बरं पाहत काय काय काय
हे मामा यो पिसलला या
त्याची शूटिंग नाही ना तो बघ.
खतरनाक. हे दारू पिता का तू?
ए मोबाईल नाही जा.
आईला खपिवला यांनी. योच योच चला तर आता आम्ही आलो, मस्त दर्शन बिर्शन झाला.
ए मला का नाही
तर आता जातोय, थोडा नाश्ता करतोय. चला तर आता आम्ही चेंबूर चाललोय, कारण की माझ्या बाजूला हत्तीचा पिल्लू बसलाय.
ए ती आधीच मी बुक केले.
कारण की माझी जागा मैराने घेतलेली आहे.
ए काय यार, इज्जत द्या ना, आज रक्षाबंधन आहे.
कारण हत्तीच्या पिलूच्या वाला शर्टाचा पिलू हा.
बघा इकडे, एक दोन. हा.
आता गाडी घरी आणली, तर मम्मी आता पूजा करते. पेढा आणलेत का?
पेढा नाही, पेढा
पेढा आणा, आणलाय का?
इकडे नका लावू. कुठं का
नारळ फोडतात आता पप्पा.
झाली केली ना तिथं.
हे बघा, यांना गिफ्ट दिला मी. काय
काय असतं? तुम्हाला काय वाटतंय?
अरे त्याच्यात ना पकवलाय तुम्हाला मी,
पकवलाय पाच असला मोठा बॉक्स आहे, पण त्याच्यात पाच वाले डेरीमिल्क आहे.
पकवलाय तुम्हाला.
कोणता नाही तर बघ मोठा वाटतंय तर नाही. खोल एक खोल आता खोल.
कवा कवा तरी भावासांच्या पाया पडा.
पुढच्या वर्षी काय पण पण काय गिफ्ट गिफ्ट देवाचा काय? हो अरे खरा त्या बॉक्स आहे फक्त पाच रुपये वाले आहे.
बोल बारकी.
ड्रेस नाही तर काय
हा
ड्रेस बिस नाही. अरे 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 रोज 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 खात बस, रोज खात बस.
अरे
औषध औषध
थांब, तुला ते गोळ्या कशा घ्यायच्या ते पण दाखवतो.
या गेला.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हट, हट, तसा नाही. सकाळी उठल्यावर एक, रात्री झोपताना एक, आणि या तीन टाइम, सकाळ दुपार, हा तीन टाइम ना या.
एक एक चावा.
नाही, जेव्हा म्हणजे असा वाटला का आपल्याला याचा थकवा लागतंय या खाऊन, तेव्हा या यूज करायचा.
बरोबर, पैशांचा बरोबर आला का?
नाही बघ, नाही ये या कॅडबरी बारक्या वाटत असतील तर ही मोठी खायची, मोठी गोळी खायची.
नाही बरोबर. धर.
हा.
धर, पॅक कर.
ते अरे माझं ते दे, चेक करून द्यायला.
हे बघ.